शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय आहे आणि महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या काही भागावर, थोडं तेलंगणाच्या भागावर एक ओव्हर the land आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारचं डिप्रेशन सक्रिय झालेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होताना आपण बघतो. मुसळधार पाऊस मेघगर्जनेसह होतोय. अरबी समुद्रात त्याचा थोडा अंश असल्यामुळे आणि अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे याला गती मिळते आहे. जवळपास अजून तीन ते चार दिवस हे महाराष्ट्रावर सक्रिय राहण्याची शक्यता आहे आणि हळूहळू त्याचा जोर कमी होत जाईल. परंतु त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात देखील वातावरण बदलत आहे. सध्या आपण जर निरीक्षण केलं तर भुवनेश्वरच्या दरम्यान एक वादळी क्षेत्र आहे. बंगालच्या उपसागरात मध्यावर एक वादळी क्षेत्र आहे, म्हणजे तो संपूर्ण भाग या ठिकाणी आपण बघतो. त्याच वेळेस आपण हेही बघतो की केरळच्या आजूबाजूने देखील मोठं पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रामध्ये आहे आणि मुंबईच्या आजूबाजूने देखील एक महत्त्वाचं क्षेत्र आहे. त्याच वेळेस आपण एक डब्ल्यू डी प्रभावी अशा प्रकारे उत्तर भारतात सक्रिय झालेला आहे. या काही प्रणाली आहेत आणि या प्रणाली जोपर्यंत अस्तित्वात आहेत तोपर्यंत मान्सूनचा पुढील प्रवास आणि पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. आपण दिलेला अंदाज अतिशय बरोबर ठरलेला आहे. आपण दोन दिवसापूर्वी अठ्ठेचाळीस तासामध्ये केरळमध्ये मान्सून येईल असा अंदाज व्यक्त केला होता आणि तो अंदाज शंभर टक्के बरोबर ठरला, कारण तशा प्रकारची जी सिच्युएशन मान्सूनला पुढील प्रवासासाठी आवश्यक असते ती तयार झालेली होती आणि त्यामुळे आपण तो दावा केलेला होता. आता आपल्याला हेही स्पष्ट झालंय की गोवा आणि महाराष्ट्रात देखील सध्या मान्सूनचा पुढील पुढील प्रवास होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. त्याच्यावेळेस आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्येही ते वातावरण असल्यामुळे दक्षिण भारतातून आणि महाराष्ट्रात देखील पावसाळी वातावरण तयार होणारे, शिवाय पूर्व भारतात देखील अनुकूल वातावरण असल्यामुळे मान्सूनची चांगली प्रगती पुढील तीन दिवसामध्ये होणार आहे. महाराष्ट्र पूर्ण व्यापता क्षणीच मान्सूनचे वारे थोडे कमजोर होतील आणि त्यामुळे मान्सूनचा पुढचा प्रवास थोडा रखडण्याची शक्यता आहे. तेलंगणा, महाराष्ट्र आणि थोडं आंध्र प्रदेश असं एक पावसाळी क्षेत्र कर्नाटकच्या काही भागात देखील प्रभावी आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात आज देखील विदर्भाचा दक्षिणी भाग, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. थोडं त्याचा मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि विदर्भाच्या दक्षिणी भागात प्रभाव अधिक राहील असा अंदाज आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात देखील वादळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे याचा प्रभाव काही अंशाने बंगालच्या उपसागरातही वाढेल. मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात आज देखील आणि उद्या देखील पावसाळी क्षेत्र असणार आहे. सत्तावीस तारखेला महाराष्ट्राच्या जवळपास मुंबईपासून तर गोव्यापर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण दक्षिण मराठवाड्यात पावसाचा जोर राहण्याची शक्यता कायम आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर अठ्ठावीस तारखेलाही कायम राहणार आहे. मोठे पाऊस महाराष्ट्रातील काही भागात होतील, त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा जोर संपलेला नाही. महाराष्ट्रात एकोणतीस तारखेलाही मोठे पाऊस अपेक्षित आहेत. मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात, कोकणातही पावसाचा प्रभाव सक्रिय राहील, परंतु एकोणतीस तारखेपासून पावसाचा जोर हळूहळू कमी होणं अपेक्षित आहे. हे संपूर्ण वातावरण थोडं विदर्भाकडे सरकेल, त्यामुळे विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण तीस तारखेला राहील आणि एकतीस तारखेला याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र पाऊस उघडेल. थोडं विदर्भ आणि दक्षिण कोकणात पावसाचा जोर मात्र कायम राहणार आहे. आणि आपण गेल्या आठ दिवसापासून सातत्याने एका पावसाच्या खंडासंदर्भात बोलतो आहोत आणि त्यामुळे हा पावसाचा खंड महाराष्ट्रात सुरू होईल, परंतु तोपर्यंत मान्सूनचे वारे महाराष्ट्रात संपूर्णतः पोहोचलेले असतील. शिवाय पूर्वेकडून मान्सून प्रगती करेल असा आपला जो अंदाज आहे तो देखील कायम आहे. एक पावसाचा खंड हा दोन तारखेला अधिक सक्रिय राहण्याची शक्यता आहे. भारतातील बराच पाऊस उघडलेला असेल, केवळ पूर्व भारत आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहील. तीन तारखेला देखील महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला बघतो, केवळ पूर्व भारतात पावसाचा जोर असणार आहे, इतरत्र पावसाचा जोर उघडलेला असेल. मात्र जून महिन्यामध्ये अतिशय चांगला पाऊस होण्याचा अंदाज कॅनेडियन एस I P S मॉडेलने दाखवलेला आहे आणि हे मी यापूर्वी सांगितलं. याच मॉडेलच्या आधारे मेमध्ये खूप पाऊस होईल अशा प्रकारचा अंदाज मी व्यक्त केलेला होता आणि जूनमध्ये पाऊस अतिशय उत्कृष्ट राहील भारतामध्ये अशा प्रकारचा अंदाज एन एम एम ई या मॉडेलने सुद्धा व्यक्त केलेला आहे. त्यामुळे याही मॉडेलचा अंदाज आपण यापूर्वी मे महिन्याच्या अंदाजासाठी घेतला होता. त्यामुळे आपण एक असं गृहीत धरूया की जून ही चांगल्या पावसाचाच महिना राहणार आहे. मान्सूनची प्रगती तपासण्यासाठी आपण या मॉडेलचा अंदाज एकत्रित आतापर्यंत दिला. आता मात्र आपण तो एकत्रित देणार नाही, कारण आपल्याला पुढील पावसाच्या प्रमाणात जी काही घट होते ती देखील दाखवायची आहे.
आपण बघतो की सव्वीस तारखेला म्हणजे आज आणि उद्याचं वातावरण आपण बघतो, कोकण किनारपट्टीसहित मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला यामध्ये वाढ होणारे मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पाऊस वाढणार आहे. सत्तावीस तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार ते अतिजोरदार मुसळधार पाऊस काही विभागात होणार आहे. अठ्ठावीस तारखेला देखील एक कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणावर सक्रिय राहणार आहे, त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भातही पाऊस होण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला या कमी दाबाचा प्रभाव संपणार आहे महाराष्ट्रातला आणि थोडं हलकं पावसाळी वातावरण या काळात राहील. तीस तारखेला महाराष्ट्रातला पाऊस उघडायला सुरुवात होईल. एकतीस तारखेला मोठ्या प्रमाणात पाऊस उघडलेला असेल. एक तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही. आपल्याला तीस तारखेपासून तर सात ते आठ तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा खंड बघायला मिळणार आहे. हा अंदाज चुकणार नाही. महाराष्ट्रात तीस एकतीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण आहे आणि तो जो एरिया आहे तो मालेगाव किंवा अगदी जळगाव, अकोला, अमरावती, त्यानंतर जवळपास सोलापूर, सांगली, गोवा असं राहणार आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस अपेक्षित आहे. थोडं विदर्भात याचं प्रमाण कमी राहील. मात्र याचा जोर जो आहे तो पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नाशिक या विभागांमध्ये याचा पावसाचा जोर अधिक राहणार आहे. धाराशिव आणि बीड, परभणीमध्ये देखील किंवा वाशिम, हिंगोलीमध्ये देखील, अकोला, अमरावतीपर्यंत याचा प्रभाव राहणं अपेक्षित आहे. मात्र आपण बघतो की केवळ कोकण किनारपट्टीला हलक्या पावसाची शक्यता तीस तारखेनंतर आहे आणि आपण पाच सहा तारखेपर्यंत बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडलेला असेल. अजूनही पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, अहिल्यानगर, बीड या भागात पाऊस होणारच आहे आणि तो अधिक प्रमाणात असू शकतो. आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली काही भागात, कोल्हापूर भागात अतिवृष्टीची शक्यता, मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण बघतो की नाशिकच्या काही भागात, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगरच्या काही भागात, पुणे, सातारा, सांगली आणि मुंबईसह ठाणे, पालघर, किंवा अगदी संपूर्ण कोकण विभागात पावसाचा जोर कायम राहणार आहे. आपण मुंबईला सव्वीस तारखेला मोठा धोका बघतो. खूप मोठं पावसाळी क्षेत्र मुंबईसह कोकणात राहण्याची शक्यता आहे. यात सातारा, सांगली, कोल्हापूरचाही समावेश आहे. आपण बघतो नदीला पूर आलेले आहेत. काही ठिकाणी पाण्याचा प्रवाह अगदी मान्सूनसारखा सुरू झालेला आहे. आपण सव्वीस तारखेला बघतोय छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाणा, लातूर, धाराशिव, सोलापूर, पु अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर संपूर्ण कोकणात पावसाचा जोर सव्वीस तारखेलाही असणार आहे आणि हा जोर विदर्भापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हे क्षेत्र इतक्या सहज महाराष्ट्राला सोडत नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सत्तावीस तारखेलाही अतिशय जोरदार पाऊस पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये राहणारे. शिवाय वादळी पाऊस आहे, मुसळधार पाऊस होणार आहे. अगदी उत्तर महाराष्ट्रात देखील सत्तावीस तारखेला जोरदार पाऊस राहणार आहे. मराठवाड्याच्याही बहुतांश भागात राहणार आहे. आपण अग अजूनही बघतो की अठ्ठावीस तारखेला देखील याचा प्रभाव कायम आहे. त्यामुळे अहिल्यानगर, बीड, सातारा, पुणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव, लातूर, सोलापूर भागात पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे महाराष्ट्रावरचं प्रेम पावसाचं अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत राहणार आहे आणि नंतर मात्र ते कमी होणार आहे. कारण एकोणतीस तारखेपासून दक्षिणेला म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे पाऊस सरकेल आणि हळूहळू तो उघडपीकडे जाईल आणि जूनमध्येही अतिशय उत्तम पाऊस आपण बघणार आहोत. पंधरा तारखेनंतर पावसाचा प्रभाव जूनमध्ये अधिक वाढणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.